नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेच्या इंग्रजी विषयात कशा पद्धतीने कमीत कमी मार्कांमध्ये पास होता येतं या विषयावरती आपण एक व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधला हा नेक्स्ट व्हिडिओ. 7 मार्कांमध्ये कसं पास होता येतं या विषयीचा ऑलरेडी आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते व्हिडिओ पहा. नंतर हा व्हिडिओ तुम्ही पाहिला तर तुम्हाला याच्या संदर्भातली लिंक लागेल, अन्यथा तुम्हाला विश्वास बसणार नाही की 7 मार्कात तुम्ही कसं विषयात पास होऊ शकताय. 7 मार्कांमध्ये आणि 12 मार्कांमध्ये तुम्ही कसं पास होता त्याचे सेपरेट 2 व्हिडिओ आहेत, ते प्रथम पहा, त्यानंतर हे व्हिडिओ सिरीजमध्ये पाहत आलं की तुम्हाला कळून जाईल. मी 7 मार्कात कसं पास व्हायचं आणि त्यासाठी कोणते प्रश्न सोडवायचे याचा एक व्हिडिओ यापूर्वी अपलोड केला. आता आपण त्याच्यातल्या कन्सेप्टचा विचार करून मी म्हटलं होतं की हे 4च प्रश्न जे आहेत बोर्ड परीक्षेत तुमच्या इंग्रजी विषयातले, ते जरी तुम्ही सोडवले तरी तुम्हाला 7 मार्क मिळू शकतात. तर यामधला पहिला प्रश्न जो आहे ट्रू ऑर फॉल्सचा, म्हणजे चुकी बरोबरचा, तो कसा सोडवायचा त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला खात्री आहे की तुम्हाला इंग्रजी वाचता येत नसेल, समजत नसेल, त्याचे अर्थही लक्षात येत नसेल तरीही तुम्ही हे प्रश्न बरोबर सोडवू शकता. अतिशय सोपी ट्रिक्स त्याच्यासाठी आहे, पण तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावा लागेल. चला सुरू करूयात. मित्रांनो पहा, 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2026साठी तुम्ही तयारी करतायत आणि यामध्येच इंग्रजी विषयात कसे मार्क मिळवायचे त्यासाठी तुम्हाला इंग्रजी विषयाच्या अख्खी प्रश्नपत्रिकेचा फॉर्मॅट माहिती पाहिजे आणि फॉर्मॅट माहिती असेल तर त्याच्यात कोणता प्रश्न कुठे विचारला जातो हेही समजू शकतं. मी म्हटलं होतं की चुकी बरोबर जे प्रश्न विचारले जातात, काही वेळेस प्रश्न हा फाइंड the true sentence असा येतो आणि काही वेळेस choose and rewrite the two correct statement from the following. आता इथं 4 स्टेटमेंट दिलेत, म्हणजे 4 वाक्य दिलेले आहेत. त्या 4पैकी 2 कोणती बरोबर आहेत ते आपल्याला शोधायला सांगितलेले आहेत उतार्यामधून. म्हणजे काय, चुकी बरोबरची विधानच ओळखायची आहेत ना, चूक आहे की बरोबर आहे अशी बरोबर वाक्य जे आहेत ते आपल्याला ओळखायला सांगितले आणि ती लिहायला सांगितले. त्याच्यासाठी 2 मार्क आहे. 2 तुम्ही वाक्य बरोबर शोधली की 2 मार्क मिळतात. किती सोपं आहे, काही त्याचा अर्थवर्थ तुम्हाला कळू अथवा न कळू, त्याचं काही घेणं देणं नसतं. तर आता पाहूयात कशा पद्धतीने तुम्हाला ते शोधायचं. आता इथं A1 या पहिल्याच ॲक्टिव्हिटीमध्ये असा प्रश्न विचारलेला आहे. मग A1मध्येच तुम्हाला अशा ॲक्टिव्हिटीमध्ये हे प्रश्न येतात आणि तिथं सांगितलं जातं करेक्ट किंवा True-False सेंटेन्स ओळखा. इथं करेक्ट ओळखायला सांगितल्या 2, तर आपण करेक्ट ओळखणार आहोत. तर पहा, हा पॅरेग्राफ दिलेला आहे. मी संपूर्ण पॅरेग्राफ तुमच्यासमोर घेतला नाही, कारण तो बसणार नाही आणि घेतला तर तो खूप छोटा होईल आणि तुम्हाला वाचता येणार नाही. त्यामुळं मी ते ज्या पार्टमध्ये आपण दिलेल्या ह्या सेंटेन्सचे उत्तर आहेत तेवढा पार्ट मी समोर तुम्हाला दाखवतो. पहिलं वाक्य वाचून घ्यायचं. ह्या पहिल्या वाक्यामध्ये वाचून घ्या, समजून घ्या किंवा फक्त त्याच्याकडं पहा. काय दिसतंय? The writer has had his entire education in English असं दिसतंय. तुम्ही वाचा अथवा न वाचा, फक्त त्याच्याकडे पहा. आणि असंच्या असं वाक्य तुम्हाला त्या पॅरेग्राफमध्ये कुठं भेटते का पहा, किंवा त्याच्यातले काही शब्द भेटत आहेत की पहा. तर पहा, इथं मला सेम वाक्यातले शब्द भेटलेले आहेत वरती उतार्यामध्ये, एंटायर एज्युकेशन इन इंग्लिश आणि वरती पॅरेग्राफमध्ये होतं एंटायर एज्युकेशन इन मराठी. आता हे सेम आहे का? खाली इंग्लिश म्हणतायत आणि वर मराठी म्हणतात. मग खाली आपल्याला दिलेलं वाक्य चुकीचं दिलं आहे, इंग्रजी म्हटलं आहे आणि पॅरेग्राफमध्ये तर मराठी म्हटलं आहे. याचा अर्थ दिलेलं वाक्य काय आहे पहिलं? ए हे वाक्य चुकीचं आहे. मग आपण जाणार आहोत दुसरं, आपल्याला फक्त करेक्ट ओळखायचे, बरोबर ओळखायचे, म्हणून एचं आपला आता विषय संपलेला आहे. दुसऱ्या वाक्यात पहा, to run away from IIT even Mumbai असं वाक्य कुठं दिसतंय का? हे पहा, शेवटच्या ह्या लाईनमध्ये तुम्हाला ते दिसतंय, to run away from IIT and even Mumbai. तर इथं हे वाक्य बरोबर की चूक कसं समजणार? जसेच्या तसे शब्द खाली आलेले आहेत ना, त्याच्यात काही बदल केलेला दिसतोय का तुम्हाला? Run away from IIT even Mumbai आणि खाली पण to run away from IIT even Mumbai, म्हणजे सेमच वाक्य दिले. सेम वाक्य आहे म्हटल्यावरती हे वाक्य कसं आहे? बरोबर आहे. एक बरोबर वाक्य आपल्याला मिळालं. बी हे वाक्य इथं बरोबर होतं. तिसरं वाक्य आहे सी. हे जर शोधलं तर असे काही त्याच्यातले घटक वरती जसेच्या तसे दिसतात की शोधायचे. तर ह्या ठिकाणी पहा, तुम्हाला त्याच्यातले काही शब्द रिपीटली आलेले पाहायला मिळत आहेत. जसं arrogant and wanted to pull my leg, आणि इकडं खाली दिले the senior guy was cooperative and he arrogant the writer, encouraging the writer. आता तुम्ही म्हणाल की खाली आणि वरती काय तुम्हाला बरोबर सापडलं? काहीच बरोबर नाही सापडलेलं, बरोबर आहे अगदी. हे वाक्य आणि हे वाक्य पूर्ण चुकीचंच दिलेलं आहे. वरती वेगळे शब्द आहेत, खाली वेगळे शब्द आहेत. हे तुम्हाला सापडणारच नाही. वरती सापडलं नाही म्हणजे हे वाक्य काय आहे? चुकीचं आहे. 100% हे वाक्य चुकीचं आहे, कारण आपल्याला शब्दच नाही सापडले. म्हणजे असंही एक डोकं वापरा तुम्ही तुमचं, की सापडलं नाही याचा अर्थ चुकीचं दिलेलं आहे. इथून तुम्हाला एक गोष्ट तिथं समजू शकते. म्हणजे सी वाक्य चुकीचे आहे, आपल्याला करेक्ट ओळखायचं होतं. आता राहिले शेवटचं डी, हे तर बरोबरच यायला पाहिजे, कारण दोन बरोबर असणारे, एक सापडलं होतं आपल्याला बी. आता डी बरोबर आहे की नाही ते एकदा कन्फर्म करायचं. इथं दिलेले शब्द पुढं वरती कुठं भेटत आहेत का पहा, ते ह्या ठिकाणी मिळत आहेत पहा. Feeling quite depressed and different, तर इथं आपल्याला खाली पण तसंच दिसतंय, his feeling of depress depression with his own effort. तर हे मॅच झालेलं आहे, त्यामुळं आपल्याला डी हे वाक्य बरोबर असणार आहे. म्हणजे बी आणि डी ही दोन उत्तरं ह्या ठिकाणी बरोबर होती. हे आपण अशा पद्धतीने फक्त पाहून थोडंसं लॉजिक लावून हे उत्तर आपण शोधलेली आहेत. तर मित्रांनो, अगदी अशाच प्रकारे तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये हे ट्रू ऑर फॉल्सचे वाक्य शोधता येतात आणि त्याचे मार्क मिळवता येतात. इथं तुम्ही घरून अभ्यास करून येण्याची गरज नाही, वर्षभर इंग्रजी पुस्तकं वाचण्याची गरज नाही किंवा काही त्याला काही करण्याची गरज नाही. तुम्हाला तिथल्या तिथंच उत्तरं शोधता येतात आणि एवढं सोपं लॉजिक जर तुम्ही समजून घेतलं तर बोर्ड परीक्षेत नक्की तुम्हाला याच्यातले 4 मार्काला आलं तर 2 मार्क तर हमखास मिळू शकतात. ह्या वर्षीच्या जी बोर्ड परीक्षेची ही आपण प्रश्नपत्रिका पाहिली, ह्याच्यात हे 2 वाक्य शोधायची होती, हे तर किती सोपी आपल्याला शोधली, सहज शोधली का नाही? थोडंसं डोकं वापरायचं की हां, हे का बरोबर असू शकतं का चुकीचं असू शकतं. सेम शब्द सापडले, सेम घटक सापडले तर वाक्य बरोबर, आणि चुकीचे वेगळे शब्द सापडले तर वाक्य चुकीचं आहे. एवढं जरी लॉजिक लावलं तरी निम्मे प्रश्न तरी तुमचे बरोबर येतील. काही याच्यामध्ये वाक्य समानार्थी शब्द बदलून जर दिलं तर मात्र आपले चुकेल, पण तेवढे प्रश्नातले मार्क तर आपण ऑलरेडी मायनस केले, तर आपण ते गृहीत धरलेलेच आहेत चुकणार आहे. पण तुम्ही इंग्रजी केव्हा शिकणार, केव्हा वाचून समजून घेणार आणि केव्हा 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेला येणार आणि केव्हा तुम्हाला मार्क मिळतील, त्यापेक्षा हे फार सोपं आहे ना. तर त्यासाठी ट्रू ऑर फॉल्सचे किती प्रश्न आहेत, कुठे विचारले जातात, कसे विचारले जातात यावरती फोकस करा आणि ते वाक्य बरोबर ओळखायला शिका, तर तुम्हाला मार्क मिळतील. मला वाटतं मित्रांनो सगळ्यांना ही गोष्ट समजली असेल, कशा पद्धतीने हे ओळखायचे हेही समजलं असेल. तर आता ही टेक्निक तुम्ही परीक्षांना वापरायची, तुमच्या सराव परीक्षा जेवढ्या होतील त्याच्यामध्ये वापरायची, फायनल एक्झामला पण ही अशी टेक्निक वापरायची, नक्की तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा, आवडला आपल्या मित्रांना शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. कारण बोर्डाच्या परीक्षेपर्यंत आपण अशाच पद्धतीने या विषयावरती व्हिडिओ बनवणार आहोत. फक्त इंग्रजी विषयाचे नाहीत तर सगळ्याच विषयांवरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आत्ता आपण इंग्रजीचे हे 7 मार्काचे 4 प्रश्नांचे व्हिडिओ प्रथम पाहणार आहोत आणि मग नंतर दुसऱ्या विषयाला सुरुवात करणार आहोत. असं स्टेप बाय स्टेप एक एक विषय आपण अभ्यासाला घेणार आहोत. तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. अगदी तुम्हाला बोर्ड परीक्षेच्या शेवटच्या पेपरपर्यंत तुम्हाला ह्या चॅनलवरती शॉर्टकट्सच्या माध्यमातून कशा परीक्षा द्यायच्या आणि कसे जास्तीत जास्त गुण मिळवायचे याची माहिती मिळेल. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.